नमस्कार, मी सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो भारत ॲग्रीच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत वांगे पिकाबद्दल आणि मी तुम्हाला सांगणार आहे वांग्यामध्ये जो लाल कोळीचा प्रादुर्भाव येतो तो कशामुळे येतो, लाल कोळीचा प्रादुर्भाव झाल्यानंतर वांग्यावरती आपल्याला कोणती लक्षणे दिसतात आणि याच्या नियंत्रणासाठी हे कंट्रोल करण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या उपाययोजना करणं गरजेचं आहे. तुमच्याकडे जर एक वांगे पीक असेल तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. माझी विनंती आहे व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओच्या नंतर म्हणजे व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला जर ही माहिती आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या इतर वांगे उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरू करूया. जसं जसं ऊन वाढत आहे तसं तसं आपल्याला वांग्यावरती वेगवेगळ्या कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव झालेला दिसून येतो, परंतु जास्त उष्णतेमध्ये अधिक प्रादुर्भाव होतो तो म्हणजे लाल कोळीचा. लाल कोळीचा प्रादुर्भाव जर आपण आपल्या वांग्या पिकावरती वेळीच कंट्रोल नाही केला तर नक्कीच शेतकरी मित्रांनो जवळजवळ पंचवीस ते तीस टक्क्याचं आपल्या वांग्याच्या उत्पादनाचं त्या ठिकाणी नुकसान होऊ शकतं. म्हणून वेळीच याला कंट्रोल करणं गरजेचं आहे आणि वेळीच यासाठी ठोस आणि योग्य ते उपाययोजना करणं गरजेचं आहे. आता सुरुवातीला पाहूया की वांगे पिकावरती या लाल कोळीचा प्रादुर्भाव नेमका कधी आणि का होतो. ज्यावेळेस तुमच्या वांग्याच्या प्लॉटमध्ये तापमान हे पस्तीस डिग्री सेल्सिअसच्या वर जायला चालू होईल, म्हणजे तीस, बत्तीस, पस्तीस, छत्तीस डिग्री सेल्सिअस तापमान ज्यावेळेस तुमच्या वांगे पिकामध्ये होणार आहे त्यावेळेस त्या ठिकाणी तुम्हाला लाल कोळीचा प्रादुर्भाव वाढलेला दिसून येईल. जर तुमच्या आसपास लाल कोळीचा प्रादुर्भाव कुठं असेल, म्हणजे तुमच्या शेतामध्ये नाही परंतु आसपासच्या शेतामध्ये जर लाल कोळीचा प्रादुर्भाव असेल तर नक्कीच तुमच्या पिकात देखील, तुमच्या प्लॉटमध्ये देखील लाल कोळीचा प्रादुर्भाव होऊ शकतो. जर तुमच्या प्लॉटमध्ये, तुमच्या वांगे पिकामध्ये तण जास्त असेल, गवत जास्त असेल, म्हणजे काँग्रेस ज्याला आपण गाजर गवत म्हणतो, हे जर जास्त असेल तर नक्कीच त्या ठिकाणी लाल कोळीचा प्रादुर्भाव आपल्याला वाढलेला दिसून येतो. चला तर आता पाहूया की वांगे पिकावरती या लाल कोळीचा प्रादुर्भाव झाल्यानंतर नेमकी लक्षणे कशी दिसतात, तुम्ही कशा प्रकारे ते ओळखू शकता. सोपं आहे, जर तुम्हाला वाटत असेल की आपल्या वांगे पिकामध्ये लाल कोळीचा प्रादुर्भाव झालेला आहे तर एखादं प्रादुर्भावग्रस्त प्रा-, पान घ्या, पानाच्या मागील बाजूला बघा आणि त्या ठिकाणी थोडीशी माती टाका. माती, माती टाकल्यानंतर ते पान झटकन झटका आणि ज्यावेळेस ती माती खाली पडेल त्यावेळेस काही माती तुमच्या पानाच्या मागच्या बाजूला तुम्हाला चिटकलेली दिसून येईल. ज्या ठिकाणी जाळी तयार केलेली असते लाल कोळीने त्या ठिकाणी आपल्याला माती चिकटलेली दिसून येते, त्यावेळेस तुम्ही समजू शकता की लाल कोळीचा प्रादुर्भाव झालेला आहे. जर आपण वांग्याच्या झाडाच्या आतमध्ये असा उभा हात फिरवला तर तुम्हाला त्या ठिकाणी चट चट असा आवाज आलेला दिसून येईल, त्यावेळेस तुम्ही शक-, समजू शकता की शंभर टक्के त्या ठिकाणी लाल कोळीचा प्रादुर्भाव झाला आहे. याचं एक डोळस लक्षण म्हणजे झाड तुम्हाला निस्तेज झालेलं दिसून येतं. वांग्याचं जे देठ आहे, वांग्याची जी पानं आहेत, वांग्याच्या ज्या फांद्या आहेत त्या आपल्याला लालसर झालेल्या दिसून येतात. चला तर आता पाहूया की या लाल कोळीचं नियंत्रण म्हणजे कंट्रोल करण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या उपाययोजना करणं गरजेचं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पिकामध्ये पाणी व्यवस्थापन हे अतिशय संतुलित पद्धती, पद्धतीने करा. पाणी कमी पडणार नाही याची आपल्याला खास करून काळजी घ्यायची आहे. शक्य झाल्यास आपल्याला उन्हाळ्यामध्ये आपल्या प्लॉटला, अ, दुपारी दोन ते तीनच्या दरम्यान त्या ठिकाणी स्प्रिंकलरच्या साहाय्याने पाणी द्यायचं आहे.
ज्यावेळेस तुम्ही एखादी फवारणी तुमच्या वांगे पिकावरती करत असाल त्याच्या अगोदर एक प्लेन फवारणी आपल्याला पाण्याची करून घ्यायची आहे. जर प्रादुर्भाव जास्तच वाढला असेल तर नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी कोळीनाशकाचा वापर करणं गरजेचं आहे. कोळीनाशकं जर आपण पाहिली तर टाटाचे टाटा सेडिना म्हणून येतं मार्केटमध्ये, जे तुम्ही तीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी घेऊ शकता, किंवा तुम्ही बाहेरचे ओबेरॉन घेऊ शकता वीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी, किंवा तुम्ही बाहेरचे मोवंटो एनर्जी घेऊ शकता वीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी, किंवा तुम्ही सिंजेंटाचे थायोन्यूट्री घेऊ शकता जवळजवळ चाळीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी. मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी एक काळजी घ्यायची आहे. जर तुम्ही सल्फरची फवारणी करत असाल तर सल्फरची फवारणी तुम्हाला शक्यतो सकाळी करायची आहे. अ, सल्फर त्या ठिकाणी तुम्हाला एक बुरशीनाशक म्हणून देखील त्या ठिकाणी काम करणार आहे. तुम्ही जर मोवंटो एनर्जी घेत असाल तर नक्कीच तुम्हाला, अ, वांग्याच्या फुल अवस्थेमध्ये याची फवारणी करणं टाळायचे आहे. आणि एका फवारणीपासून दुसऱ्या फवारणीमध्ये जवळजवळ आपल्याला तीन ते चार दिवसांचा गॅप ठेवायचा आहे. चला तर मित्रांनो, वांगे पिकातील कोळी नियंत्रणाची ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आता व्हिडिओमध्ये सांगितलेली औषधे तुम्हाला जर घर बसल्या भारत ॲग्री ॲपमधून ऑनलाईन खरेदी करायची असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती क्लिक करा आणि अगदी सोप्या पद्धतीने सर्व औषधे खरेदी करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व औषधे मिळतात, शंभर टक्के ओरिजिनल आहेत, गॅरंटी रिझल्टची तुम्हाला मिळणार आहे आणि औषधे तुम्हाला, अ, जी तुम्ही खरेदी, खरेदी करणार आहात त्याच्यावरती भरघोस डिस्काउंट मिळतो. तीन ते चार दिवसामध्ये औषधे घरी येतात आणि पैसे औषध मिळाल्यानंतर द्यायचे आहेत. चला तर मग या माहितीसह मी येथेच थांबतो. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.